मायाबीन फोन.
हॅलो.
हॅलो.
उद्या येऊन राहिलो मग आम्ही घरदार पाहिले.
हा, उद्या येऊन राहिले काय?
हो.
हा, या मग लवकर ये जा.
हा, ठीक आहे ठीक आहे.
हा, अच्छा, मायाबीन पाहुणे येऊन राहिले उद्या.
रविदा त्या संग एक मोठा लुचाडपणा झाला.
कसा कसा?
तो शुभम दानी काय, त्याला पाहुणे पाहिली राहील ना.
हा. कधी?
उद्या.
बापरे, मला सांगितलंय नाही.
हा, कोणाला ते सांगितलं आणि त्याच्यात ते लग्न नेऊन राहिलं.
लय लुचाडपणा म्हणजे त्याचं जुटून घेऊन राहिला आणि माहेर राहिलं तसं.
हा ना, बाबाची ना पाहुणेचा नंबर आहे, बैकून टाक त्याचा.
थांब, लावतो आता त्या पाहुणीले.
हो ना.
रिंग चालली. हॅलो हॅलो, अरे उद्या तुम्ही ज्या गावात पोरगा पाहिले येऊन राहिले का नाही, तो पोरगा काही कामाचा नाही, लुचाडा एक नंबरचा.
हो हो. अरे.
अरे वाया गेलेला पोरगा आहे तो, फसन तुमची पोरगी, काही त्याच्या मागू नका लागू.
अरे फसन का पोरगी?
हा, येऊ नका.
बरोबर नाही येत.
जमलं.
जमलं आता.
माझ्यासोबत लुचाडपणा करू राहिला होता तो.
जमलं, त्याचं जुटत नाही आता.
हो ना, याचं चोरून.
काय राजा रवी, तुला सगळ्या गावात पूर्ण आलो मी.
कायले?
अबे उद्या पाहुणे येऊन राहिले.
मग मी काय करू?
अबे तुला पाहायला येऊन राहिले, आताच फोन आलता मला त्याचा.
मी बोलून गेलो श्वास माझा.